चला संकेत भाऊ, संकेत भाऊचं अटकलंय. चला बोला.
5, 6, 7, 8, 9, 9, 10, 11, 12, 13, 14.
प्रगट दिन असल्यामुळे ट्रेनमध्ये खूप गर्दी आहे, तरी पण आम्ही स्वतःला लगेजच्या ठिकाणी बसवून घेतलेलं आहे आणि सर्व उभे राहिले पण आम्ही बसून राहिलो. नंतर गांगणे गुरुजी आणि ऋषिकेश तर वेगळीच मजा करतायत. अमरावतीवरून 7ला निघाल्यानंतर ट्रेनने आम्ही 10 वाजता शेगावमध्ये पोहोचलो. थोडेच पावलं चालल्यानंतर एका ठिकाणी महाप्रसादाची वाटणी चालू होती. तिथे खूप सुंदर अशी विठू माऊलीची रांगोळी पण काढलेली होती. इथे गेल्या गेल्या आम्ही महाप्रसादाचा लाभ घेतला आणि नंतर पुढे दर्शन करायला निघालो. श्री अग्रसेन भवन इथे आम्हाला महाप्रसादाचा आनंद घेता आला आणि सर्वांना महाप्रसाद खूप आवडला. महाप्रसादात आम्ही भात, भाजी पोळी आणि नुकती पण खाल्ली, बुंदी खाल्ली. नंतर आम्ही पुढे गेल्यानंतर आम्हाला आईस्क्रीमचे दुकान मिळाले आणि आम्ही फालुदा, बदाम शेक व आईस्क्रीम याचा पण लाभ घेतला. आता आम्ही मंदिरात पोचलो. गर्दी बघून इथे आम्हाला 3.5 घंट्याचा टाईम दिलेला आहे. तर चला दर्शनाला.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण बोते, गण गण बोते, गणात गण गण गणात गण गण. परब्रह्म सच्चिदानंद शेगाव निवासी श्री गुरु श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन, जय गजानन, श्री गजानन, जय गजानन, श्री गजानन. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
1.5-2 घंटे बारीत असल्यानंतर आम्हाला पाणी प्यायला मिळाले. नंतर पुन्हा सर्वांनी पूर्ण जोशनी महाराजांचं नाव घेणं सुरू केलं.
ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ए भोळ्या शंकरा. हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, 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 हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल.
खूप वेळ बारीत असल्यामुळे आम्हा मित्रांचे आता पाय दुखून यायला आले. नंतर संतोष साहेबांनी युक्ती चालवली आणि पाय न दुखता ते चालायला लागले. नंतर वैभव साहेब तर एवढे थकलेले होते की त्यांना लोटत लोटत आम्हाला घेऊन जावं लागलं. नंतर आम्ही एकामेकांचा सहारा घेऊन चालू लागलो.
जय जय श्री राधे.
आता वेळ आली होती ती श्रींच्या दर्शनाची. आमचे श्री गजानन महाराज यांचे खूप व्यवस्थित प्रकारे दर्शन झालं. तुम्ही पण आमच्या व्हिडिओद्वारे गजानन महाराजांचे दर्शन घ्या.
हॅलो गाईज, आता 4:30 वाजलेले आहे. नुकतंच आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे परत अमरावतीला. सगळे सर्व थकलेले आहे, सर्वांचे मागून दुखत आहे सगळं सगळं. तो चालला पुढे.
तिकीट नाही, शांतता ठेवा.
तिकीट न काढता चाललो आहे आम्ही. तिकीट नाही आहे, गर्दी आता वाढत चालली आहे. चला, भेटू आता तुम्हाला. सर्व खूप थकल्यामुळे आता ट्रेनची वाट बघता बघता सर्व झोपी गेलेले आहे. आता सकाळचे 5 वाजलेले आहे आणि 5 वाजेची ट्रेन अजून पण आलेली नाही आहे. इथे कांगणे गुरुजींचं लक्ष तर दुसरीकडेच कुठेतरी होतं. आम्ही पोहोचलेलो आहे आता अमरावतीमध्ये, बडनेरा स्टेशनवरती आहे. इथून चाललो आम्ही आता अमरावती स्टेशनवरती. तर चला बघूया. पैसे कमी असल्यामुळे आम्हाला ॲटोवाल्याने इथे रस्त्यातच सोडलं. इथून पुढे आम्ही पायी पायी जाऊ. धन्यवाद. आपण इथपर्यंत आलात आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी.